आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात 6,000हून अधिक मेडिकल दुकानांची संख्या आहे. यातील सर्वच मेडिकल दुकान मालक व चालकांना जिल्हा औषध प्रशासनानं पत्र पाठवलं आहे. डॉक्टरांनी दिलेल्या औषधांची नावाच्या चिठ्ठीशिवाय रुग्ण किंवा रुग्णांच्या नातेवाईकांना औषध दिल्यास संबंधित मेडिकलच्या मालकासह चालकावर दंडात्मक कारवाई केली जाईल. प्रसंगी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचा गंभीर इशारा औषध प्रशासनानं दिलाय. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील अनेक किराणा दुकानांसह जनरल स्टोअर्स व पानटपरीतही डोकेदुखी, सर्दी, खोकला व पोटदुखीवरील गोळ्यांसह काही औषधं विकली जातात. ही औषधं दर्जेदार तर नसतात, ती निकृष्टही असू शकतात. म्हणून नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोकाही पोहोचू शकतो. या धर्तीवर जिल्हा औषध प्रशासनाकडून परवानाधारक मेडिकलचे मालक व चालकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. शहर व जिल्ह्याच्या ग्रामीण भागात 6,000हून अधिक औषधांची दुकानं कार्यरत आहेत. यावरील देखरेखीसाठी एकही पूर्णवेळ औषध निरीक्षक इथं कार्यरत नाहीये. जिल्ह्यात 10 औषध निर्माणच्या कंपन्या व 22 रक्तपेढ्या आहेत. याविषयी एखादी तक्रार दाखल झाल्यास या चौकशीसाठी औषध निरीक्षकाला पुण्याहून बोलावून घ्यावं लागतं. नॅशनल मेडिकल कमिशनच्या नियमानुसार डॉक्टरांनी औषधाचं जेनेरिक नाव स्पष्ट व तर्कसंगत लिहिणं बंधनकारक आहे. या नियमांचं उल्लंघन केल्यास संबंधित डॉक्टरचा परवाना रद्द केला जाण्याची तरतूद या कायद्यात आहे. केमिस्टनं डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय औषध दिल्यास औषध प्रशासन कारवाई करू शकते. अशा प्रकारचे गैरप्रकार आढळल्यास ग्राहक संरक्षण कायदा किंवा अन्य कायद्यानुसार दंड अथवा कारावास होऊ शकतो, तशी या कायद्यात तरतूद आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.